सोलापूरच्या हद्दवाढ भागातील गुंठेवारी मोजणीचा प्रलंबित विषय मार्गी लावून गुंठेवारीचे प्रकरण तत्काळ निकाली काढण्यात यावे, असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिले आहेत. शहराच्या गुंठेवारी विषयासंदर्भात मुंबईत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कार्यालयात बुधवारी बैठक घेण्यात आली. या बैठकीस आमदार विजयकुमार देशमुख यांची उपस्थिती होती, तर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भूमी अधीक्षक दादासाहेब घोडके व उपभूमी अधीक्षक सावंत हे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित होते. शहराचे एकोणीसशे ब्याण्णव नंतर हद्दवाढ झाल्यानंतर शहरालगतचे बसवेश्वर नगर, शिवाजीनगर, प्रतापनगर, दहिटणे, मजरेवाडी, नेहरू नगर, केगाव, कसबे सोलापूर, बाळे, सोरेगाव, कुमठे, देगाव, शेळगी ही गावे सोलापूर महापालिकेत समाविष्ट झाले. जागेची मोजणी नसल्याने गुंठेवारी जागांची खरेदी विक्री होत नाही आणि जागा असलेल्यांना महापालिका बांधकाम परवाना देत नाही. त्यामुळे.